नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जी काही MAHA TET घेतली होती 2025 करता, तर त्याची एक संभाव्य उत्तरसूची या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याबाबत एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मुंबई उच्च न्यायालय चे एक क्लर्क जाहिरात आलेली आहे, त्याची एक बॅच फक्त 499 रुपयामध्ये इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आपण देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचबद्दल तुम्हाला अधिक माहितीसाठी 9226016161 या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घ्या. विद्यार्थी मित्रांनो, जी काही अपडेट या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे ती अपडेट बघा. विद्यार्थी मित्रांनो, काही गडबड गोंधळ झाला होता या CETच्या एक्झामला मागच्या वेळेस की, आणि त्यामुळं जरा थोडं लेट लागला रिझल्ट. आणि दुसरी गोष्ट, निवड आत्ताशी उत्तरसूची आली, अजून रिझल्ट फायनल बाकी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा जी काय 2025 ही आता काहीतरी विषय चालू आहे की वर्षातनं दोनदा घ्यायची असा पण विषय चालू आहे, आणि त्याच्यावरती अजून फायनल एकमत झालेलं नाही, परंतु चर्चा चालू आहे. जर झालं तर आपल्या विद्यार्थी मित्रांना त्याचा फायदा नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळेल. बघा, आता हा जो काही शासन निर्णय 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET 2025 ह्या परीक्षेचं आयोजन करण्यात येतं आणि ह्या निर्णयानुसारच 23/11/2025 ला या ठिकाणी ही CET झाली. आणि ही जी काय maha TET 2025 paper 1 व पेपर 2 ची बघा इथं अंतिम आणि अंतरिमचा या ठिकाणी हा शब्द प्रयोग लक्षात घ्या. ही जी लागलेली उत्तरसूची आहे ती अंतरिम म्हणजे तात्पुरती आहे. मग यामध्ये काय आहे की ही mahatet.in या संकेतस्थळावरती ती उपलब्ध करून दिलेली आहे. 19 डिसेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. त्याच्यानंतर काही सूचना दिली आपण त्या ठिकाणी बघूया. पेपर 1-2 बाबत प्रश्नपत्रिकेत कोणत्याही प्रश्नाबाबत पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास परिषदेकडे तुम्हाला काय करायचंय, 19/12/2025 ते 27/12/2025 म्हणजे 19 डिसेंबर ते 27 डिसेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला या ठिकाणी काही जर अडचणी असतील, आक्षेप असतील तर ते त्या ठिकाणी नोंदवायचे आहेत. कुठे नोंदवायचे आहेत? परिषदेकडेच नोंदवायचे आहेत. कुठे? त्यांच्या वेबसाईटला असेल त्याच्यावरती नोंदवा, किंवा त्यांची वेबसाईट MAHA TET नोंदवा सांगितले त्यांच्या संकेतस्थळावरती लॉग इन आहे, त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. काही आक्षेप जर नोंदवायचे असतील तर ते नोंदवा, लिंकद्वारे परिषदेकडे पाठवा आणि आक्षेप लेखी निवेदन सक्षम समक्ष टपालाद्वारे ईमेलद्वारे पाठवले त्याचा विचार केला जाणार नाही. लक्षात ठेवा, हे सगळं ऑनलाईन आहे. ठीक आहे. विहित मुदतीत ऑनलाईन रित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे यथावकाश म्हणजे कधी? 27/12/2025 पर्यंत तुम्हाला ते नोंदवायचे. त्याच्यानंतर तुम्ही दिलेले जे काही आक्षेप आहेत त्याच्यावरती ते विचार करणार तज्ज्ञ मंडळी आणि नंतर त्याच्यावरती फायनल उत्तरसूची तयार करणार आणि ती जाहीर करणार आणि नंतर मग ती फायनल उत्तरसूची म्हणजे कोणती अंतिम उत्तरसूची, आता ही कोणती लागलेली अंतरिम, मग त्याच्यावरती आपल्याला ती अंतिम पाहता येईल आणि त्याच्यानंतर तुमचे फायनल रिझल्ट या ठिकाणी ते डिक्लेअर करतील. ही अपडेट आपल्या लाखो विद्यार्थ्यांनी जी काही MAHA TET दिली त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि पुढील जी काही अपडेट येईल ते आपण याच प्लॅटफॉर्मवरती देत राहू, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.